पोलीस उपमहानिरीक्षक व पोलीस अधीक्षकांनी नांदेड जिल्ह्यात अवैध धंदे बंद ठेवण्याचे आदेश दिलेले असताना सुद्धाही कंधार शहरासह तालुक्यात अवैध धंद्याने थैमान घातले आहे. त्यामध्ये मट मटका, गुटखा, अवैध देशी दारू यामुळे तरुणाईसह अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामध्ये मटक्यामध्ये कंधार शहरामध्ये मटका किंग कोण, त्यांना अटक होणार का, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार का, अशी चर्चा ही चौका चौकात ठिकठिकाणी जनतेमधून ऐकवास मिळत आहे. त्यामुळे आपण सविस्तर वृत्तांत जाणूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
सरजी नमस्कार.
नमस्कार.
आजच्या दैनिक नंबर दोन हजार चोवीसच्या एक बातमी प्रकाशित झालेली आहे आपल्या संबंधाने. त्या बातमीमध्ये असं नमूद केलेलं आहे की कंधार शहर आणि कंधार तालुक्यातील सर्व कंधार पोलीस स्टेशन अंतर्गत पिठात जिथं जिथं धाबे आहेत, जिथं जिथं हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी देशी दारू, विदेशी दारू खुलेआम विक्री केलेली जात आहे आणि मटक्याचं प्रमाण या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि यामध्ये संबंधित बीट जमादार आणि पोलीस निरीक्षक म्हणजे आपल्याकडं उंगली निर्देशन झालेलं आहे की आपण ठरलेली माया घेता आणि काही कार्यवाही करत नाही, अशी जनतेमध्ये चर्चा आहे, असं त्या बातमीत नमूद केले. आपली प्रतिक्रिया काय, आपण महाराष्ट्राला काय सांगणार?
जर आपण आत्ता बघितलं आपण केलेल्या कारवाया आणि जी काही पोलिसांनी केलेली कायदेशीर कारवाई आहे, तर मागच्या इलेक्शन आचारसंहितेच्या काळातच जवळपास सव्वीस गुन्हे आपण दाखल केले आणि फक्त ह्या दीड महिन्याच्या काळामध्येच आपण प्रोहिबिशनच्या जवळपास अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पूर्ण वर्षाची जर फिगर बघितली तर जवळपास एकशे सहा गुन्हे आपण प्रोहिबिशन प्रोहिबिशन म्हणजे दारूबंदी कायद्याअंतर्गत दाखल केलेले आहे आणि जप्त मुद्देमाल जो आहे तो जवळपास पंधरा लाखाच्या वर मुद्देमाल जो आहे आपण जप्त केलेला आहे. माननीय अप्पर पोलीस सॉरी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्या आदेशानुसार आपण अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा न बाळगता कायदेशीर कारवाई करणं चालू ठेवलेलं आहे. दारू असेल, जुगार असेल किंवा अवैध रीती असेल तर या सर्व ठिकाणी आपण जसजसे बातम्या मिळतात किंवा जी काही माहिती मिळते त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत. अवैध रेतीच्या बाबतीमध्ये जवळपास एक कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल आपण वाळू आणि वाहनं धरून तो जप्त केलेला आहे. जुगारच्या बाबतीमध्येही जवळपास सोळा गुन्हे चौदा गुन्हे दाखल होऊन चौदा लाखापेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामुळं जसजशी माहिती मिळते त्या अनुषंगानं आपण ती काय कायदेशीर कारवाई करत आहोत. तरीही जर समजा चोरून लपून किंवा जे काही अत्याधुनिक मोडसद्वारे जे काही गॅम्बलिंगचं किंवा मटका घेण्याचं जर काही प्रमाण असेल किंवा माहिती तसं चालू असेल तर त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत.
हे मोबाईल टू मोबाईल जो या ठिकाणी मटका चालतो, त्या बातमीमध्ये इतकं भीतीदायक नमूद केलेलं आहे आणि जनतेत चर्चा आहे असे त्याच्यात नमूद केलेलं आहे की संसार उघड्यावर पडणे, तरुण व्यसनाधीन होणे, टोळकेच्या टोळके थांबणे, सामाजिक शांतता बिघडणे, त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे, ही भीती दाखवल्यामुळे कंधार पोलिसाची प्रतिमा आज तरी लोक जनसामान्यामध्ये वेगळ्या पद्धतीनेच आज कंधार पोलीसकडे बघलं जातं. त्याच्याबद्दल आपण काय पावलं उचलणार आहे?
पण प्रत्येक ठिकाणी योग्य ती आणि कडक कायदेशीर कारवाई आपण घेतलेली आहे किंवा त्या पद्धतीनं आपण तशी भूमिका घेऊन कायदेशीर कारवाई केलेली आहे. आतापर्यंत प्रत्येक इन्सिडेंटमध्ये आपण तसं केलेलं आहे. आणि हे जर आधुनिक पद्धतीनं जर करत असतील, ते ऑनलाईन गॅम्बलिंग असेल किंवा रेग्युलर मटका घेत असतील तर त्यानुसार सुद्धा त्याच्यानुसार कारवाई करण्याची आपण तयारी करतो. जशी बातमी येईल तसं आपण कायदेशीर कारवाई.
दुसरं तर या दुसरं तर असं काही कारण नाही ना सर, ज्या आपल्याकडे पोस्टिंग उपलब्ध आहेत, जे पद भरती झालेली आहे आपल्या मनुष्यबळांची किंवा कर्मचाऱ्यांची, हे काय अपुरं असल्यामुळे कदाचित असं होतंय असं तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, जे काही उपलब्ध मनुष्यबळ आहे ते जिल्हाभर जशी स्थिती आहे तशा पद्धतीने आपल्याकडे आहे आणि जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्या त्या उपलब्ध मनुष्यबळातून आपण नियोजन करून कायदेशीर कारवाई करत
देशोन्नतीत प्रकाशित झालेल्या बातमीबद्दल आता काय ठोस निर्णय घेणार आहे तुम्ही?
आहोत. जी काही बातमी आहे त्या अनुषंगानं माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करू.
आतापर्यंत माहिती आपल्याकडे काहीच उपलब्ध नाही. जर बातमी लागू नये बातमी लागू नये आज बातमी लागू नये आज
जे काही केलेलं आहे तुम्हाला तेच सांगितलेलं आहे. आपल्याला जे सांगितलेलं आहे की मी आतापर्यंत केलेल्या पोलीस स्टेशनने केलेल्या पोलिसांनी केलेल्या कायदेशीर कारवाईबाबतचीच माहिती आपल्याला दिलेली आहे. जवळपास पंधरा लाखाचा जुगारचा मुद्देमाल आहे, सॉरी पंधरा लाखाचा पेक्षा जास्त दारूचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. एक कोटीपेक्षा जास्त वाळू संबंध अवैध वाहतुकी संबंधानं आपण कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी जसजसं माहिती मिळते त्यानुसार कारवाई केलेलीच आहे. भविष्यातही ही कायदेशीर कारवाईचा जो प्रवाह आहे तो तसाच चालू राहील.
अवैध जे धंदे आहेत, जे चालू आहेत आणि जे तुमच्या लिस्टवर नाव आहे, ज्या काही गुन्हे वगैरे दाखल झाले, अशा लोकांना आज आपण कडक निर्वाणीचा काय इशारा देणार आहे आमच्या माध्यमातून?
सर्वांच्या विरुद्ध कायदेशीर कडक कारवाई होणार आणि जे काही असे कोण का कायदेशीर म्हणजे बेकायदेशीर धंदे करत असतील तर त्यांनी आताच ते थांबवावं, अन्यथा पोलीस कारवाईला तयार आहेत, सज्ज आहेत.
धन्यवाद.
Thank you.